तुझीच मी अशी ही भाग 26. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की दोघांच्याही मनात विचार सुरू होते. मेडिसिनमुळे प्रिया थोड्या वेळातच गाढ झोपी जाते, पण अंश बराच वेळ विचार करत जागा असतो. रात्री उशिरा अंश प्रियाला मिठीत घेऊन झोपी जातो. आता पुढे. दुसऱ्या दिवशी सकाळी पक्ष्यांच्या किलबिलाटाने अंशला लवकर जाग येते. तो डोळे उघडून बघतो तर प्रिया त्याच्या मिठीत शांतपणे झोपलेली असते. अंश हळूच तिच्या चेहऱ्यावर आलेले केस बाजूला करून एकटक तिच्या निरागस चेहऱ्याकडे बघत असतो. झोपेत ती त्याला खूपच क्यूट वाटत होती. त्याचं लक्ष तिच्या गुलाबाच्या पाकळ्यांसारख्या नाजूक ओठांवर गेलं तसं त्याला तिला किस करायचा मोह झाला. पण प्रियाचं बोलणं आठवून लगेच त्याने तो विचार झटकला आणि हळूच प्रियाच्या डोक्यावर ओठ टेकवून उठून जिमला निघून गेला. अंश जिममध्ये आला तर त्याच्या आधीच करण जिममध्ये हजर होता. गुड मॉर्निंग दादू, करण अंशला पाहून हसून म्हणाला. गुड मॉर्निंग, अंश त्याला इग्नोर करत म्हणाला आणि त्याचं वर्कआउट करू लागला. दादू तर मला इग्नोर करतोय, पण काहीही करून मला त्याला बोलतं करायचं आहे. सगळं समजल्याशिवाय मी काहीच करू शकत नाही, करण मनात बोलत अंशकडे बघत होता. काय असा एकटक बघतोय? माझ्या फेसवर काही लागलंय का? अंश करणला स्वतःकडे एकटक पाहताना बोलतो. नाही नाही दादू, मी तर तुझी बॉडी बघत होतो. काय भारी बॉडी आहे, करण बोलतो. बघितली ना, आता जा आणि तुझं वर्कआउट कर, अंश बोलतो. अरे दादू, मी तुझ्या आधी उठून वर्कआउट केलं, आता जातच होतो तर तू आला, करण बोलतो. हो का? मग आता इथे गप्प बस, नाहीतर तुझ्या बेडरूममध्ये जाऊन फ्रेश हो, मला माझं वर्कआउट करू दे, अंश बोलतो. नको, इथे बसतो मी, करण बोलतो. करण काही वेळ गप्प बसतो, पण परत त्याची चुळबुळ सुरू होते. तो न राहून बोलायचं म्हणून बोलतो. दादू, तू स्वतःला एकदम फिट ठेवलंस. तुझा हँडसम फेस आणि जिमने कमवलेली बॉडी पाहून तुझ्या मागे अशी मुलींची लाईन लागत असेल, करण अंश जवळ येत चुटकी वाजवत म्हणाला.
लाईन लागून काय उपयोग? जी मला आवडते ती तुझी वहिनी मला थोडासुद्धा भाव देत नाही. अंश पुटपुटतो. करण अंशचं पुटपुटणं ऐकून त्याचं हसू दाबत बोलतो. दादू, काही बोलला का तू? करण मी काही ऐकलं नाही या आविर्भावात विचारतो. नाही, काही नाही. अंश कडक आवाजात बोलतो. दादू, तुला राग येणार नसेल तर एक विचारू? अंश असा काही सांगणार नाही म्हणून करण विचारतो. तुझ्या प्रश्नावर डिपेंड असेल, विचार तू. अंश बोलतो. तुझ्या आणि वहिनीमध्ये सगळं ठीक आहे का? करण बिचकत विचारतो. तसं अंश चमकून त्याच्याकडे बघायला लागतो. I know मला तुमच्या नवरा बायकोमध्ये बोलण्याचा अधिकार नाहीये, पण मी नोटीस केलंय रे, तू आणि वहिनी जेवढ्यास तेवढं बोलता. त्यावरून समजतंय तुमच्यामध्ये काहीच ठीक नाहीये. प्लीज जे काही आहे ते तू मला सांग, मी नक्कीच तुझी मदत करेल. करण बोलतो. अंश काही वेळ त्याच्याकडेच बघत राहतो. अंश काही बोलत नाही म्हणून करण बोलतो. दादू, आपण भाऊ जरी असलो तरी त्याआधी आपल्यात मैत्रीचं नातं जास्त आहे. आपण आधी लहानपणापासून एकमेकांना सगळं काही शेअर करत आलोय आणि मोठे झालो तरी मी सगळं काही सिक्रेट तुला शेअर करायचो, पण गेल्या काही वर्षांपासून तू मला काहीच सांगत नाहीस. इतका परका झालो का मी तुला की तू मला काहीच सांगत नाहीस? करण इमोशनल होत बोलतो. तसे अंश पटकन करणला मिठी मारतो. नाही रे करण, असं काही नाहीये. मी तुला कधीच परकं समजलं नाही. अंश करणला मिठी मारून बोलतो. मग का तू आता मला काहीच शेअर करत नाहीस? आताही खूप अपसेट आहेस. काय झालं? काही सांगणार आहेस का नाही? करण चिडचिड करत बोलतो. मलाच समजत नाही मी तुला काय आणि कसं सांगू. अंश बोलतो. प्लीज दादू, जे काही आहे ते तू मला सांग, मी नक्कीच तुझी मदत करेल. I promise. करण बोलतो. ओके. अंश एक मोठा श्वास घेऊन सांगायला सुरुवात करतो. अंश करणला कॉलेजपासून ते त्याचं आणि प्रियाचं लग्न झाल्यापासून ते आत्तापर्यंत काय काय रामायण महाभारत घडलं ते सगळं सांगतो आणि करणकडे बघतो तर करण त्याला रागात बघत असतो.
दादू, मला विश्वासच होत नाहीये की तू प्रियासोबत असं वागू शकतो. अरे किती वर्षांची तुमची फ्रेंडशिप. कोण कुठला तो डिटेक्टिव्ह, त्याने दिलेल्या पुराव्यांवर तू विश्वास ठेवला आणि प्रियावर आरोप लावले. बेस्ट फ्रेंड होती ना तुझी प्रिया? अरे ती तर विकी, सनी, रॉकी आणि माझ्याशिवाय जास्त कोणाला बोलत नव्हती. पण आमच्यापेक्षा प्रिया तुझ्याशी जास्त क्लोज होती दादू. दादू, एवढंच ओळखलं होतं का तू तिला? अरे बेस्ट फ्रेंड होती ना, मग विश्वासही असायला हवा होता. पण नाही, तुम्ही तर सरळ तिला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करून मोकळे झालात. हीच का तुमची मैत्री? करण रागात अंशला सुनावत होता. सॉरी ना, चूक झाली. मी रागात काय खरं काय खोटं याची शहानिशा न करता प्रियाला दोष दिला. अंश बोलतो. चूक नाही, गुन्हा केलाय तू. प्रियाचा गुन्हेगार आहेस तू. तिने न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा दिली तू तिला. मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती दादू. करण बोलतो. त्यावर अंश काहीच बोलत नाही. दादू, तुला माहीत असेल, कॉलेजमध्ये खूप मुले प्रियाला लाईक करायचे, ज्यांना प्रिया तुझ्याशी क्लोज असलेली पण आवडत नव्हती. काही जणांनी तर तिला प्रपोजही केलं होतं, पण तिने कोणालाच भाव दिला नाही. काही मुली पण होत्या ज्या तुला लाईक करायच्या, माहीत असेल ना तुला? करण बोलतो. अंश फक्त मान हलवून होकार देतो. त्या मुलांमध्ये शुभम वाघ पण होता, ज्याला प्रिया आवडत होती. त्याला प्रिया तुझ्याजवळ आलेलीही आवडत नव्हती. सायको होता तो. करण बोलतो. ह्याला कसं माहीत? अंश चमकून करणकडे बघत विचार करू लागतो. असं बघू नको. तुझं लग्न झाल्यापासून प्रियासोबतचं वागणं, तिचा रागराग करतोस ते बघून विचित्र वाटलं. कारण प्रियाला कधी कोणी काही बोललं तर मी तुला प्रियासाठी नेहमी दुसऱ्याला भांडताना पाहिलं आहे. तिची नेहमी काळजी घेणारा तू स्वतःच त्रास देतोय, रागराग करतोस बघून मी इथून गेलो तेव्हा डिटेक्टिव्ह लावला होता. सगळी माहिती काढून आणली आहे आणि मगच इकडे आलोय. करण बोलतो. अरे हाच का तो माझा लहान भाऊ करण? म्हणायलाच लहान आहे फक्त, हा तर माझ्या पुढचा आहे. अंश शॉक होऊन करणकडे बघत मनात बोलत होता. असं नको बघू दादू, तुझाच भाऊ आहे मी. करण बोलतो. पण मी माहिती काढत होतो ना, तुला कोणी सांगितले होते नसते उद्योग करायला? अंश भानावर येत बोलतो. दादू, तुला आणि प्रिया वहिनीला खुश बघण्यासाठी मी काहीही करू शकतो, हे तर काहीच नाही. करण खांदे उडवत बोलतो.
करण, कधी इतका मोठा झाला रे तू? अंश हसत त्याचे केस विस्कटून म्हणाला. दादू डोंट, मी मोठाच आहे, तुम्हालाच दिसत नाही. करण गाल फुगवून बोलतो. तू कितीही मोठा झाला तरी आमच्यासाठी लहानच आहेस. अंश हसून बोलतो. दादू, मला तुला बोलायचंच नाहीये, मी चाललो. करण चिडून बोलतो. अरे कुठे निघाला, माझी मदत करणार होता ना? अंश बोलतो. हो करणार आहे ना, पण तुझी नाही, वहिनीची. करण अंशला चिडवत बोलतो. तू माझा भाऊ आहेस का दुश्मन रे? अंश त्याला पकडून चिडून म्हणाला. भाऊच आहे, सोड मला, नाहीतर मी तुला मदत करणार नाही. करण बोलतो. त्यावर अंश त्याला रागात बघून सोडून देतो. करण त्याला दात दाखवून हसत होता. आता टॉपिकवर ये. डिटेक्टिव्ह लावला होतास ना, काय काय माहिती मिळाली? अंश गंभीर होत बोलतो. तसं करण सिरियस होऊन बोलतो. तुझ्या आणि प्रियामध्ये जे गैरसमज झालेत ते सर्व शुभमनेच घडवून आणलंय. त्यानेच तुला आणि प्रिया वहिनीला वेगळं करण्यासाठी प्लॅन करून हे सर्व केलंय. करण बोलतो. अजून काही? अंश हाताच्या मुठी आवळत म्हणाला. डिटेक्टिव्हचं म्हणणं आहे की हे सर्व त्याने एकट्याने नाही केलं, अजून कोणीतरी आपल्या जवळचं सामील आहे शुभमला. करण बोलतो. हम्म. अंश विचार करत म्हणाला. एवढ्यात अंशचा मोबाईल रिंग होतो. त्याच्या आवाजाने अंश भानावर येत करणला बोलतो. करण, तू जा, फ्रेश होऊन डायनिंग हॉलमध्ये ये, तोपर्यंत मीही फ्रेश होऊन येतो. अंश बोलतो. ओके दादू. करण निघून जातो. तो गेला तसा अंश मोबाईल घेऊन कॉलबॅक करतो. हॅलो बॉस, तुम्ही सांगितलेल्या त्या दोन व्यक्तींची, अर्चित सरदेसाई आणि शुभम वाघची इन्फॉर्मेशन मिळाली आहे. जॅक बोलतो. Okay good. ते दोघे कुठे आहेत? अंश विचारतो. डिटेक्टिव्हला पकडले आहे. तो शुभम वाघ बारमध्ये पीत बसलाय. आपले माणसं नजर ठेवून आहेत त्याच्यावर. जॅक बोलतो. ओके, नीट लक्ष ठेव. मी फ्री झालो की येईल. तो शुभम मला हवा आहे. बेसमेंटमध्ये दोघांना पकडून बांधून ठेव. अंश बोलतो.
ओके बॉस, जॅक बोलतो. अंश बोलून कॉल कट करतो. शुभम वाघ, तू मला आणि प्रियाला दिलेली प्रत्येक जखम मी या मनात ताजी ठेवली आहे आणि ती भरून तेव्हाच निघेल जेव्हा मी त्या जखम देणाऱ्याला कायमचं आयुष्यातून उठवेन. Just wait and watch. Ansh बोलतो. त्याच्या डोळ्यात राग आणि चेहऱ्यावर क्रूर हसू होते. क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.